कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या 17 फेब्रुवारीच्या भागात आपण पाहणार आहोत, गुंजा मायाच्या कॉलेजमध्ये काम करणारी असिस्टंट म्हणून लागली असते. तर मृण्मयी आणि माया तिला त्रास देण्यासाठी बेल वाजवून बोलवून घेतात आणि म्हणतात, जा आमच्यासाठी कॉफी घेऊन ये. तर गुंजा सांगण्याप्रमाणे कॉफी आणायला जाते, पण माया मुद्दामून कागदाचा बोळा खाली टाकते आणि बेल वाजवून गुंजाला बोलवून घेते आणि सांगते, चल आता हा कचरा उचल आणि कचऱ्याच्या डब्यात टाकून ये. तर तेवढ्यातच कबीर तिथे आलेला असतो. कबीरला ते बघून वाईट वाटतं. तर कबीर मनात म्हणतो, माझ्यामुळे गुंजाला हे सर्व सहन करावं लागत आहे, आता मलाच तिच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला हवं. तर आतमध्ये माया मृण्मयीला म्हणते, आत्ता आपण हिला असं टॉर्चर करू की ही सरपोतदारांचं घर सोडून पळून गेलीच पाहिजे. आता येणाऱ्या भागात कबीर गुंजाची कशी साथ देणार हे पाहणे रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.